नमस्कार मित्रांनो, Idolclass या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यावर एक सुंदर भाषण पाहणार आहोत. तर चला या भाषणाला आपण सुरुवात करूया. करून जीवाचे रान दिला सर्वांना समतेचा मान, करून जीवाचे रान दिला सर्वांना समतेचा मान, अशी भीमरावांची शान भल्या भल्यांची झुकते मान, अशी भीमरावांची शान भल्या भल्यांची झुकते मान. आदरणीय प्रमुख पाहुणे, शिक्षक वृंद, पालक आणि माझ्या प्रिय मित्रांनो, सर्वप्रथम आपण सर्वांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त मनपूर्वक शुभेच्छा. ज्येष्ठ समाजसुधारक, थोर विचारवंत, कायदेपंडित आणि भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर भीमराव रामजी आंबेडकर यांचा जन्म चौदा एप्रिल अठराशे एक्क्याण्णव रोजी महू या गावी झाला. डॉक्टर आंबेडकर यांचे बालपण खूपच कठीण होते. अस्पृश्यतेचे दुःख त्यांनी लहानपणापासूनच सोसले. पण या सगळ्या अडचणींवर मात करत त्यांनी शिक्षण घेण्याचा निर्धार केला. त्यांनी कोलंबिया विद्यापीठ आणि लंडन स्कूल ऑफ इकॉनॉमिक्समधून उच्च शिक्षण घेतले. भारताची राज्यघटना तयार करताना डॉक्टर बाबासाहेब डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी सामाजिक समता, धर्मनिरपेक्षता, स्वातंत्र्य, बंधुता आणि न्याय या मूल्यांचा समावेश केला. बाबासाहेबांनी आयुष्यभर दलित, मागासवर्गीय आणि वंचितांच्या हक्कासाठी संघर्ष केला. त्यांनी बौद्ध धर्म स्वीकारून समतेचा आणि शांतीचा संदेश दिला. त्यांचे विचार आजही लाखो लोकांना प्रेरणा देतात. आजच्या दिवशी आपण फक्त त्यांच्या प्रतिमेला हार अर्पण करून थांबू नये, तर त्यांच्या विचारांचे आचरण करणे हे खरे अभिवादन ठरेल. समाजात समता निर्माण करणे, शिक्षणाचा प्रचार करणे आणि प्रत्येक घटकाला न्याय मिळवून देणे हे आपले कर्तव्य आहे. शेवटी बाबासाहेबांचं एक वाक्य नेहमी लक्षात ठेवा, शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा. हीच त्यांना खरी आदरांजली ठरेल. धन्यवाद. जय भीम, जय भारत. मित्रांनो, आशा आहे की हे भाषण तुम्हाला आवडलं असेल. आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.